वसईत शनिवारी रात्री उशिरा कामावरून परतणाऱ्या बत्तीस वर्षीय एका चार्टर्ड अकाउंटंट तरुणीचा वसई रेल्वे स्थानक परिसरात मोबाईल चोरून विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. माणिकपूर पोलिसांनी या घटनेचा जलद तपास करून चोवीस तासांच्या आत आरोपीला अटक केली आहे. वसई रोड रेल्वे स्थानक हे वर्दळीचे रेल्वे स्थानक असून हा परिसर महिलांसाठी सुरक्षित मानला जातो. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत महिला रेल्वेतून प्रवास करत असतात. मात्र रेल्वे स्थानक परिसरात या तरुणीचा विनयभंग झाल्याने खळबळ उडाली आहे. पीडित तरुणी चार्टर्ड अकाउंटंट असून वसईच्या अंबाडी रोड परिसरात राहते. हा परिसर जवळ असल्याने ती चालत घरी जाते. शनिवारी रात्री ती नेहमीप्रमाणे उशिरा वसई रोड स्थानकात उतरली. रात्री दीडच्या सुमारास तुंगारेश्वर गल्लीतून ती चालत जात असताना एका इसमाने तिला अडवले. तिचे तोंड दाबून तिला खाली पाडून तिचा विनयभंग केला. त्यानंतर या तरुणीचा महागडा आयफोन घेऊन पळ काढला. खाली पडल्याने तिला दुखापत झाली होती. तिच्यावर नवघरच्या आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती माणिकपूर पोलिसांना मिळताच विशेष पथक स्थापन करून आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली. परिसरातील सीसीटीव्ही तपासून आरोपीचा माग काढण्यात आला. नालासोपारा येथून संदीप खोत वयवर्ष पस्तीस या आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्यावर मुंबई आणि vasai विरारमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे.
शेवटची ट्रेनने सहाला सकाळी आपल्या एक दीडच्या दरम्यान शेवटची ट्रेन जी आली त्यातून ही महिला घरी जात असताना अंबाडी रोडला तुंगारेश्वर गल्लीमध्ये हा प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि हातातला मोबाईल जो आयफोन स्नॅच केलेला आहे तिला ढकलून दिला आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तिथे प्राप्त सी सी टी व्हीवरून आम्ही विदिन ट्वेंटी फोर आवर्स नमुदा सब समोरचा एक आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेला आहे. त्याचे मुंबईमध्ये काही गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर, कांदिवली आणि दहिसरला एक पोलीस बतावणीचा एक गुन्हा दाखल आहे आणि तसंच एक चारशे वीस आणि नालासोपाराला एक जुगाराचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यावर मार्गाने गेले तो नोमा तुंगारेश्वर गल्ली आणि मागील जो रोड आहे की तिथे माणसांची वर्दळ कमी आहे आणि अशा वेळेला म्हणजे रात्रीच्या वेळेला असं काही घडतं आहे तर एकशे बारा हा आमचा एक कॉलिंग नंबर आहे.